हो, काय चाललंय, काय चाललंय? हाय करा, हाय करा कॅमेऱ्याला, हाय हाय. आज आहे बाळाचा बिग डे, कारण आज आहे बाळाचं बारसं. सो फायनली आज सव्वा महिन्यानंतर बाळाला त्याचं खरं नाव मिळणार आहे. रोज गुंडू, लाडू, मोदक, काय काय वेगवेगळ्या नावांनी बाळाला पुकारलं जातं. सो आज फायनली बारशाच्या दिवशी त्याला त्याचं फायनल नाव मिळणार आहे. सो तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा आणि बाळाचं नाव आम्ही काय ठेवतो हेही पाहत राहा. बाळाला स्वतःची ओळख मिळवून देणारा आयुष्यातील पहिला आणि सर्वात महत्त्वाचा संस्कार म्हणजेच बाळाचा नामकरण विधी. त्यालाच बारसे असेही म्हणतात. सत्तावीस नक्षत्रांच्या दोनशे बारा कला आणि चंद्राची बाळाच्या जन्माच्या वेळची स्थिती याला अनुसरून बाळाच्या नावाचे आद्याक्षर ठरवण्याचा शास्त्रानुसार रिवाज आहे. बाळाच्या जन्माच्या बाराव्या दिवशी अथवा शंभर दिवसात केव्हाही चांगला दिवस हा पाहून हा नामकरण विधी आयोजला जातो. याचा उद्देश असा की बाळाला उदंड आयुष्य, ज्ञान, कीर्ती भरभराट लाभावी आणि एक चांगला धार्मिक, मेहनती, दानशूर माणूस म्हणून त्याची प्रगती व्हावी हा असतो. फुले आणि फुग्यांनी बाळाचा पाळणा सजवला जातो आणि बाळाची आई त्याचे ठरवलेले नाव त्याच्या आत्याला सांगते आणि आत्या बाळाच्या उजव्या कानात कुजबुजते. जमलेल्या बायका आणि आज्या बाळाला पाळण्यात घालून कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या असे म्हणत म्हणत बाळाला पाळण्यात घालतात. बाळाला आणि त्याच्या आईबाबांना औक्षण करून भेटवस्तू देण्याचा रिवाज असतो बारशाच्या दिवशी. बाळाच्या आप्त स्वकीय आणि समाजात मिसळण्याची सुरुवात करणारा हा आनंददायी सोहळा आणि कौतुकाचा सोहळा अविस्मरणीय ठरतो. सगळ्यांनी बा हे बोल, हे आत्या बोल, सगळ्यांनी बाळाच्या बारशाला या.
सर्वांनी बाळाच्या बारशाला लक्ष द्या, सुरू होत आहे. राम घ्या,
आत्या बोल.
कुणी गोपाळ घ्या, कुणी अर्जुन घ्या, कोणी कृष्ण घ्या,
आई साडी.
कोणी लक्ष्मण घ्या, कुणी लक्ष्मण घ्या,
ज्ञानेश्वर घ्या,
बलराम घ्या,
ज्ञानेश्वर घ्या, तुकाराम घ्या,
कोणी पुंडलिक घ्या.
आणि इकडे आमचं पिल्लू बसलंय.
गाडी सांभाळा.
घे.
कोणी राम घ्या.
बोले चकुली.
कोणी लक्ष्मण घ्या. कोणी गोपाळ घ्या.
कृष्ण बोल.
कोणी बलराम घ्या.
कुणी ज्ञानेश्वर घ्या.
विठ्ठल घ्या.
कुणी छत्रपती शिवाजी महाराज घ्या.
अरे वा वा वा.
संभाजी घ्या.
कुणी तानाजी घ्या.
हा.
ओले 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 ओले, का झालं?
माईक मागे घ्या. आता ती कानात नाव सांगेल, आपण नाव तिकडे घ्यायचंय. माईक मागे घ्या.
आता बाळाच्या कानामध्ये त्याची गोड आत्तू आता नाव सांगणार आहे बाळाला की आजपासून तुझं हे नाव आहे सुंदर असं गोड नाव घेतले, नाव सांगितलेलं आत्तूने. हॅलो. वा वा, त्याला थोपटताय सर्वजण आणि खूप सुंदर असं नाव सांगते गुपचूप.
आणि फायनली ती वेळ आली जेव्हा सगळ्यांसमोर आम्ही बाळाचं नाव रिव्हील केलं.
मी बाळाची आत्तू, छोटी आत्तू, एकुलती एक जास्त लाडाची आत्तू आमची आणि रियाची पण. आता आम्ही आमच्या नवीन बाळाचं नाव घोषित करत आहोत, लक्ष द्या सर्वांनी. आणि आमच्या बाळाचं नाव आहे, वू! आमच्या बाळाचं नाव आहे कपिल.
दादा इकडे बघ, ताई इकडे बघ. ओके, इथे बघा, इथे बघा ताई.
आई बहुनी धन्य मी झाले, जो बाळा जो जो रे जो. जो बहुनी धन्य मी झाले, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बोले जन्मदाता, नाना बाळाच्या धरुनी हाता, भाग्यवान मी झालो पिता, जो बाळा जो जो रे जो. भाग्यवान मी झालो पिता, जो बाळा जो जो रे जो. सव्या दिवशी जन्मला मेळा, आजी आजोबा झाले देवगोळा, जो रे जो. पाचव्या दिवशी जिवंती पुजली, विडाने पंक्ती लावली. पाचव्या दिवशी जिवंती पुजली, विडाने भेट पंक्ती लावली. राजकुमाराची दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो. राजकुमाराची दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी बाळाची आत्या आतुर झाली बाळा भेटाया. सहाव्या दिवशी बाळाची आत्या आतुर झाली बाळा भेटाया. घेऊन आले वाळे मनगट्या, जो बाळा जो जो रे जो. घेऊन आले वाळे मनगट्या, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी मावशी आली, झोपरे टोपरे खेळणी आली. सातव्या दिवशी मावशी आली, झबरे टोपरे खेळणी आली. भाच्याला घेऊन खेळू लागली, जो बाळा जो जो रे जो. भाच्याला घेऊन खेळू लागली, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी मामा मामीना टमक पाहे नवा पाहुणा. आठव्या दिवशी मामा मामीना टमक पाहे नवा पाहुणा. जावई आमचा भारी देखना, जो बाळा जो जो रे जो. जावई आमचा भारी देखना, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवाचा रंग, सोनुल्या भोवती सारे गुंग. कौतुका दिवशी नवाचा रंग, सोनुल्या भोवती सारे गुंग. कौतुकात झाले कुटुंब दंग, जो बाळा जो जो रे जो. कौतुकात झाले कुटुंब, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी आला पाळणा, पाळण्याबरोबर झुलतो खेळणा. दहाव्या दिवशी आला पाळणा, पाळण्यावर झुलतो झुलतो खेळणा. खेळणा पाहून बाळ झोपेना, जो बाळा जो जो रे जो. खेळणा पाहून बाळ झोपेना, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी काका काकूने बारशासाठी दिले आमंत्रण. अकराव्या दिवशी काका काकूने बारशासाठी दिले आमंत्रण. जमू लागले घरी पाहुणे, जो बाळा जो जो रे जो. जमू लागले घरी पाहुणे, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बाराव्या दिवशी बारसे करू, टिळा काजळ टोपरे घालू. बाराव्या दिवशी बारसे करू, टिळा काजळ टोपरे घालू. सजवल्या पाळणी पाळणी जाऊ, जो बाळा जो जो रे जो.
आणि ही होती माझी पडद्यामागची मेहनत.